नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची एक गोष्ट पाहत आहोत. मित्रांनो, घरचा कर्ता पुरुष असेल आणि त्यानं पत्नीची किंवा मुलामुलींची संमती न घेता, म्हणजेच वारसाची संमती न घेता जर वाडवडिलार्जित संपत्ती जर विकली तर त्या संदर्भात कोणकोणत्या मुद्द्यामुळं ही सदरची संपत्ती विकता येते आणि त्याचे परिणाम काय होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपणाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे आणि अतिशय फार महत्त्वाची ही माहिती आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ शेवटपत्र काय का, कारण ह्या अशा गोष्टी आपल्याला माहिती असणं, कारण दैनंदिन जीवनामध्ये अशा गोष्टी घडत असतात. वाडवडिलांची जमीन असते आणि आजांनी जमीन पूर्ण विकून टाकलेली असते. मुलगा म्हणतो वडिलांच्या माझ्या आजांनी जमीन विकली, आमची परवानगीच घेतली नाही. <clears throat> मग कुणाकडे तरी वकिलाकडे जाताना म्हणतात माझ्या वडिलांनी संपूर्ण वाडवडिलांची जमीन होती विकली, या आम्हाला हिस्सा मिळेल का? मग वकील साहेब कोर्टामध्ये केस दाखल करतात. आपला हिस्सा हिंदू वारसा कायद्यानुसार 1955-55च्या तरतुदीनुसार आपला हिस्सा मागण्याचा प्रयत्न करतात आणि मित्रांनो काही खरेदीपत्र अशी रद्द झालेले आहेत. त्यामुळं सदर जमीन विक्री करत असताना किंवा सदरची जमीन अशी खरेदी घेत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे महत्त्वाचं. आता आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण काय पाहणार आहोत तर वारसांची संमती न घेता जमीन विकता येते का, हा आपला व्हिडिओचा मुद्दा आहे. मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ऐका, काळजीपूर्वक ऐका. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टानं 2011 साली KR Singh यांच्या ह्या सायटेशनमध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या सायटेशनमुळं सदर जमीन ही वारसाची संमती न घेता काही मुद्द्याकरता विकता येते आपल्याला. म्हणजे वडिलांनी मुलांची संमती न घेता, मुलगा सज्ञान असो किंवा अज्ञान असू दे, संमती न घेता जर जमीन विक्री केलेली असेल किंवा पत्नीची संमती न घेता विक्री केली असेल तर सदरची विक्री ही कायदेशीर ग्राह्य मानली जाते. मग घेणाऱ्याला त्याचा ताप नाही, पण काही गोष्टींनी सदरची विक्री जर वारसाने संमती दिली नसेल तर रद्दसुद्धा होऊ शकते. आता महत्त्वाचा मुद्दा, पहिला मुद्दा आपण मित्रांनो पाहूया. समजा अशी जमीन घरचा कर्ता पुरुष आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत आणि अशी जमीन जर वडिलांनी विक्री केली असेल तर पहिला मुद्दा असा आहे की समजा त्या घरावरती काही सरकारी जर देणी असतील आणि सदरची देणी भागवण्यासाठी किंवा कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं सामुदायिक कर्ज असेल मुलांचं लग्न असेल, मुलींचं लग्न असेल किंवा घर बांधलेलं असेल, अशा पद्धतीनं जर सामुदायिक त्या घरावर जर कर्ज असेल आणि ते त्यासाठी जर त्या कुटुंबातील कर्ता पुरुषानं जर सदरची जमीन कोणाचीही संमती न घेता, म्हणजे पत्नीची, मुलांची, मुलींची सदरची जमीन विक्री केली तर अशा विक्री अशी जमीन वडिलांना करता येते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर कुटुंबावर काही अचानकपणे केसेस पडलेल्या असतात किंवा चुकून खून होतात आणि अशा खून झाल्यानंतर किंवा केसेस पडल्यानंतर कोर्टातले खटले चालू असल्यानंतर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जर त्यासाठी कोर्ट कचेरीसाठी वकील फी असेल किंवा काही प्रकरणे मिटवामिटीची असतील तर अशा गोष्टीमध्ये जर कुटुंबावर खर्चाचा बोजा जर पडत असेल त्यावेळी अशा जमीन वारसांची संमती न घेता सुद्धा विक्री करता येते. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा कुटुंबाच्या कर्ता पुरुष हा जर मोलमजुरी करत असेल आणि शेती त्यांना जास्त असेल तर असा कर्ता पुरुष कुटुंबाची पत्नीची असेल, मुलांची असेल, मुलींची असेल संमती न घेता जर पालनपोषणाची जबाबदारीसाठी जर कर्ज काढलेलं असेल किंवा जमिनी काही खाजगी संस्थांकडे व्याजानं वगैरे घेतले असेल, ती सदरची रक्कम व्याजानं जास्त फुगत गेलेली असेल किंवा बँकेची कर्ज असेल आणि त्यासाठी जर जमीन विक्री केलेली असेल आणि तसं खरेदी खतामध्ये विक्री करताना नमूद केले असेल तर अशा कारणासाठी सुद्धा घरचा कर्ता पुरुष हा जमीन विनासंमती वारसांच्या विकू शकतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, मुद्दा क्रमांक 5 असा सांगतो, घरातला कर्ता पुरुष आहे आणि वडील असेल किंवा आई असेल किंवा चुलता असेल, अशा पद्धतीनं वयस्क माणसं जर वारलीत किंवा मयत झालं, निधन झालं तर अशा व्यक्तींच्या अंतविधीसाठी किंवा मरणाच्या वेळी किंवा 12 दिवसाच्या वेळी समजा मोठ्या प्रमाणात जर खर्च झालेला असेल आणि सदरचा खर्च एकत्र कुटुंबामध्ये झालेला असेल तर अशा गोष्टीसाठी सुद्धा जमीन विना संमती, मुलांची संमती, बायकोची संमती न घेता सुद्धा विक्री करता येत असते. त्याच पद्धतीनं मित्रांनो, हे झालं विक्री मुलांची संमती न घेता विक्री कधी करता येते. आता महत्त्वाचा मुद्दा असा निर्माण होतो मित्रांनो, अशा काही कारणासाठी मग केसेस असतील कुटुंबावर, सरकारी देणे असतील, कुटुंबावर कर्ज असेल, मुलींचं लग्न असेल किंवा कुटुंबाचं पालनपोषणाची जबाबदारी असेल, अंतविधीचं कार्य असेल, अशा वेळी जर जमीन विक्री करता येत असेल तर ही जमीन विक्री करत असताना घेणाऱ्यानं काय काळजी घेतली पाहिजे? अशा व्यक्ती जर जमिनीची किंवा मालमत्तेची किंवा संपत्ती विक्री करत असताना सदरची जमीन खरेदी करत असताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा खरेदी करणाऱ्यानं काय काळजी घेतली पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आपण पाहूया. समजा मित्रांनो, तुम्ही अशा कारणासाठी जर जमीन विक्री केली आणि तुम्ही खरेदी केली तर त्या खरेदी खतामध्ये तुम्ही जर ही कारणं जर नाही टाकलीसा, जी कारणं केसेस असतील, कर्ज असेल, अंतविधी असतील किंवा कुटुंबाचं पालनपोषण असेल, सरकारी देणे असतील, हे जर त्या खरेदी खतामध्ये तुम्ही जर नमूद नाही केलं सा तर तुमच्या खरेदी खत रद्द होऊ शकतं. आता हे खरेदी खत रद्द कधी होऊ शकतं? समजा हे नमूद नाही तुमच्या खरेदी खतामध्ये आणि आजानं जमीन विकली आणि वडिलांनी माहिती आहे की जमीन का विकली, पण नातवासनी माहीत नाही की सदरची जमीन विक्री केलेला आहे आणि त्यांचा हिस्सा ह्या वडिलांचा हिस्सा आहे, त्या आजाच्या हिश्श्यामध्ये वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी असल्यामुळं वडिलांचा हिस्सा आहे, मग नातू उठतो आणि वडिलांनी काय बाई सांगून त्यांना सांगतो कोर्टात केस दाखल करूया आणि ते खरेदी खत रद्द करूया. मग अशा वेळी वडील हे कोर्टामध्ये जातात नातवा म्हणजे मुलग्याचं ऐकून आणि तुमची जी काही खरेदी केलेली जमीन असेल ती रद्द होऊ शकते. का? तर त्यामध्ये ही कारणं किंवा हे मुद्दे तुम्ही घातलेले नसतात. मग अशी जमीन खरेदी करत असताना मित्रांनो, हे महत्त्वाचे मुद्दे विनासंमती वारसांची घेतलेली जर जमीन असेल तर हे मुद्दे त्यामध्ये घालणं गरजेचंच आहे. घातल्यानंतर तुमचं मग खरेदी खत रद्द होणार नाही. अशा पद्धतीनं ही जमीन तुम्ही खरेदी करू शकता. महत्त्वाची गोष्ट असेल, ही जमीन विक्री करत असताना असे मुद्दे तुम्ही घालणं गरजेचं आहे. तुमच्या गरजेसाठी जर तुम्ही ही जमीन अशी कुटुंबासाठी विनासंमती विकत असाल तर हे सदरचे मुद्दे घाला, म्हणजे तुम्हाला तुमच्या भावियासाठी मुलांना किंवा घेणाऱ्या व्यक्तीला त्रास होऊ नये अशा पद्धतीनं खरेदी खतामध्ये हे मुद्दे घालणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारसांची संमती न घेता खरेदी खत करता येते हे पाहिलं. समजा हे मुद्दे खरेदी खतामध्ये नाही घेतले तर देण्याला पण त्रास होतो आणि घेणाऱ्याला पण त्रास होत असतो. त्यामुळं कोणतीही प्रॉपर्टी घेत असताना आणि देत असताना काळजीपूर्वक डोळ्यात तेल घालून आपण ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण आयुष्यामध्ये आपण आपली पुंजी लावलेली असते आणि त्या पद्धतीनं प्रॉपर्टी खरेदी केलेली असते. प्रॉपर्टी खरेदी करत असताना वारसाची जर संमती नसेल किंवा एखादा वारस कुठंतरी बाहेर असेल आणि खरेदी देणारा म्हणत असतो की काय होत नाही, कोण तुमच्यावर तक्रार करणार नाही. मित्रांनो, चुकीच्या पद्धतीनं खरेदी करू नका आणि अशा पद्धतीनं वारसांची संमती नसेल तर हे त्यामध्ये मुद्दे घाला, म्हणजे तुमचं खरेदी खत त्यांची मुलं किंवा नातवंडं रद्द करू शकणार नाहीत. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.